मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा असणारा भाग तो म्हणजे वचन व त्याचे प्रकार हा भाग आपण अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, वचन आणि त्याचे प्रकार या प्रकाराची माहिती आपण शालेय जीवनापासून आपण ऐकत असतो आणि ती माहिती तितकीच महत्त्वाची देखील आहे. कारण आपल्याला हे माहिती आहे की शाळेत असल्यापासून आपण स्कॉलरशिपची परीक्षा असेल, नवोदय परीक्षा, त्यानंतर ग्रामसेवक परीक्षा असेल, तलाठी परीक्षा असेल, MPSC, UPSC अशा अनेक स्पर्धा परीक्षेसाठी विचारला जाणारा हा घटक आहे. साध्या भाषेत सांगायचं झालं तर हा फार महत्त्वाचा भाग आहे. तर वचन म्हणजे काय असा आपल्याला सर्वांनाच पडलेला प्रश्न असेल. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या कोणत्याही नावावरून ती वस्तू एक आहे की एकापेक्षा अधिक आहे हे आपल्याला समजलं, यालाच त्या नामाचं वचन असे म्हणतात. तर आता वचन म्हणजे काय आपण हे व्याख्येच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा, सृष्टीत कोणत्याही नामावरून ती वस्तू एकच आहे की अनेक आहेत हे आपल्याला समजतं, यालाच त्या नामाचं वचन म्हणतात. उदाहरणार्थ बघा, रुपया, बातम्या, संकट, फुले, लाकूड, दिवस इत्यादी, म्हणजे असे अनेक उदाहरणं आहेत, आपण इथं थोडकीच घेतली आहेत. तर मित्रांनो, ही झाली वचनाची व्याख्या. आता वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार. पहिला प्रकार आहे तो म्हणजे एक वचन, ज्याला इंग्लिशमध्ये सिंग्युलर नंबर्स असं म्हणतात, आणि दुसरा आहे अनेक वचन, ज्याला प्लुरल नंबर असं म्हणतात. तर आपण सुरुवातीला जाणून घेऊया एक वचन म्हणजे काय. तर बघा, एक वचन म्हणजे काय, एक वचनाची या ठिकाणी व्याख्या समजून घ्या. या ठिकाणी बघा, एक वचन म्हणजे जेव्हा एखाद्या नामावरून ती वस्तू एकच आहे असा आपल्याला बोध होतो तेव्हा त्या नामाचं एक वचन आहे असं मानलं जातं. उदाहरणार्थ बघा, रुपया, बातमी, संकट, फूल, लाकूड, दिवस इत्यादी. आता पुढे बघा, ही झाली एक वचन म्हणजे काय. आता आपण अनेक वचन याची व्याख्या जाणून घेऊया. तर जेव्हा एखाद्या नामावरून ती वस्तू एकच नसून अनेक आहेत असा बोध होतो तेव्हा त्या नामाचं अनेक वचन, ज्याला प्लुरल नंबर म्हणजेच अनेक वचन आहे असं मानलं जातं. आता बघा, उदाहरणार्थ रुपये, बातम्या, संकटे, फुले, लाकडे, दिवस इत्यादी. आणि आता आपल्याला आपण जाणून घेतलं एकवचन म्हणजे काय, अनेक वचन म्हणजे काय. आता वचन बदल करणे म्हणजे काय? आपल्याला परीक्षेत अशा प्रकारचे प्रश्न येतात की वचन बदला. तर आता नेमकं वचन बदल करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? बघा, जेव्हा एखाद्या एकवचनी नामाचं रूपांतर अनेकवचनी नामात केलं जातं किंवा अनेकवचनी नामाचं रूपांतर म्हणजेच बदल, रूपांतर म्हणजे बदल, हे बघा अनेकवचनी नामाचं रूपांतर हे एकवचनी नामात केलं जातं तेव्हा त्या नामाच्या बदलास वचन बदल असे म्हणतात. आता बघा पुढं वचन बदलाचे जे काही नियम आहेत हे महत्त्वाचे नियम आहेत मुलांना, लक्षात घ्या. हे नियम जर तुम्हाला लक्षात आले तर वचनावरती आधारित कोणताही प्रश्न तुम्हाला सोडवायला अडचण येणार नाही. पहिला नियम बघा, आता नियम नीट लक्षात घ्या की आकारांत पुल्लिंगी एकवचनी नामाचं बदल करताना त्याचे एकारांत होतं. आता ह्या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात येईल. नियम काय नीट लक्षात घेतला की आकारांत पुल्लिंगी एकवचनी नाम. आता उदाहरणार्थ बघा, आवडता है ना, ता म्हणजे याचा आकारांत आहे हा, शेवटी उच्चार बघा ता, मग अशा पुल्लिंगी आहे. आता याचं अनेक वचन आवडते होतं. पुढचं बघा आता आरसा, पुल्लिंगी एकवचनी नाम आहे, आकारांत आहे, त्याचं अनेक वचन होतं आरसे. पुढं बघा, कुत्रा कुत्रे, चकवा चकवे, रुपया रुपये, सापळा सापळे ना, सापळा म्हणजे काय ट्रॅप, आंबा आंबे, रस्ता रस्ते, ओढा ओढे, राजा राजे, आठवडा आठवडे, बगीचा बगीचे, चेहरा चेहरे ना, फळा फळे. फळा म्हणजे आपण है ना वर्गामध्ये क्लासमध्ये ज्याच्यावरती लिहितो तो फळा, ब्लॅकबोर्ड. घोडा घोडे, अंगठा अंगठे, दांडा दांडे, बोका बोके, बघा अनारसा अनारसे, पंखा पंखे, झरा झरे, मासा मासे, वडा वडे, झोका बघा झोका झोके, रस्ता रस्ते, धडा धडे, मुलगा मुलगे किंवा इथं मुले पण येतं. दवाखाना दवाखाने, किल्ला किल्ले, किनारा किनारे, मासा मासे, डोळा डोळे, कपडा कपडे, महिना महिने, डबा डबे, आरसा आरसे. म्हणजे असे भरपूर उदाहरणं आहेत. म्हणजे आता आपण प्रत्येक उदाहरण या ठिकाणी आहे ना वाचून तुम्हाला म्हणजे समजून हे करत नाही आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल की पहिला जो नियम आहे की आकारांत पुल्लिंगी एकवचनी नामाचं अनेक वचन हे एकारांत होतं. आता आपण पुढच्या नियमाकडे जाऊया. बघा पुढचा नियम काय म्हणतो, पुढचा नियम बघा, आता अकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नामाचं बदलताना त्याचं काही वेळा आकारांत होतं तर काही वेळा इकारांत होतं, हे लक्षात घ्यायचं आहे. आता आपण पहिला नियम बघितला की आकारांत पुल्लिंगी एकवचनी नाम बघितलं. आता इथं आहे अकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नाम, या बदलताना त्याचं काही वेळा आकारांत होतं आणि काही वेळा इकारांत होतं. उदाहरण बघा, पहिलं उदाहरण विहीर. बघा आता हे स्त्रीलिंगी नाम आहे कारण आपण ती विहीर असं म्हणतो. मग हे याचं काय होतं बघा, विहिरी. बघा याचं इकारांत झालं. साक्ष साक्षी, लहर लहरी, तक्रार तक्रारी, गंमत गमती, ओळ ओळी. ओळ म्हणजे काय आहे ना, रांग आहे ना, लाईन. म्हैस म्हशी, तारीख तारखा. बघा आता इथं आकारांत झालं. हे सगळे वरचे शब्द आपण हे जे पाहिले हे इकारांत होतं ते पाहिलं. आता इथं बघा है ना आकारांत कसं होतं, तारीख तारखा, खारीक तारखा, सून सुना. सून म्हणजे कोण, आपल्या है ना आपल्या मुलाची बायको आपली सून. लाज लाजा, वीज विजा, भूक भुका, नोट नोटा, चिंच चिंचा. म्हणजे हे जे सगळे शब्द पाहिले तुम्ही इकडे या ठिकाणी, हे अकारांत स्त्रीलिंगी एकवचनी शब्द आहेत. त्याचं अनेक वचन आपण बघितलं इकडं. काही शब्दांचं अनेक वचन हे आकारांत होतं तर काहींचं इकारांत होतं. आता पुढचा नियम बघा, तिसरा नियम आहे, वचन बदल करताना नामाच्या शेवटी य नंतर ई आल्यास उच्चारात त्याचा यचा लोप होतो. म्हणजे य काय होतो, नाहीसा होतो, म्हणजे लुप्त होतो. कशा ठिकाणी बघा आता इथं पोय. बघा आता पोय हा एकवचनी शब्द आहे है ना, तर याचं वचन बदल करताना बघा, कोयचं कोई होत नाही तर ई होतं, कोई. गाय गाई हा शब्द चुकीचा आहे, तर असा शब्द लिहायचा आहे गाई. माय माई, सोय सोयी. बघा, हा नियम लक्षात आला असेल तुमच्या. पुढचा नियम बघा आता. आता ईकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नामाचे बदल करताना त्याचे याकारांत होते. बघा आता ईकारांत स्त्रीलिंगी एकवचनी शब्द कुठला आहे? कवळी, कवळ्या. बघा, कवळी हा शब्द तुम्हाला लक्षात आला असेल, नसेल आला तर मी लक्षात आणून देतो. कवळी जे बघा, ज्याला दात कवळी म्हणतात. जसं हे ना, म्हातारे व्यक्ती बघितले तुम्ही, ज्यांचे दात पडल्यानंतर त्यांना दुसरे दात आहे ना, कृत्रिम दात बसवले जातात, त्याला कवळी म्हणतात. कवळी कवळ्या, टाचणी टाचण्या, भाकरी भाकऱ्या है ना, काठी काठ्या, स्त्री स्त्रिया, चांदणी चांदण्या, पंती पंत्या, लेखणी लेखण्या, नळी नळ्या, नदी नद्या, शिडी शिड्या, बातमी बातम्या, दोरी दोऱ्या, टाळी टाळ्या, चौकशी चौकशा, कैरी कैऱ्या. हा झाला मित्रांनो नियम की ईकारांचं कशा प्रकारे आकारांत होतं. आता पुढचा नियम बघा. उकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नामाचा बदल त्याचा करताना त्याचं वाकारांत होतो. बघा, सासू, सासू म्हणजे कोण? आपल्या ना म्हणजे नवऱ्याची आई है ना, ही सासू, किंवा आपल्या बायकोची आई ही आपली सासू. तर अनेक वचन काय होतं? सासवा. जाऊ जावा. जाऊ म्हणजे कोण है ना, आपल्या दिराची बायको, म्हणजे आपल्या नवऱ्याचा भाऊ त्याची बायको ही आपली जाऊ. अनेक वचन जावा. पिसू पिसवा. बघा, पिसू आणि जळू हे म्हणजे हे एक पिसू हा एक किडा आहे जो जनावरांच्या अंगावरती दिसून येतो तशा प्रकारे. मग हे लक्षात आलं, जळू जळवा. उकारांत स्त्रीलिंगी एकवचनी नामाचा बदल करताना त्याचं वाकारांत होतं. आता पुढचा नियम बघा, नियम क्रमांक सहावा. काय म्हणतो नियम क्रमांक सहावा? आता बघा, हे झाले पुल्लिंगी नामाचं, स्त्रीलिंगी नामाचं. आता नपुसकलिंगी नामाचा बदल कशा प्रकारे होतो बघा. अकारांत नपुसकलिंगी एकवचनी नामाचं बदल करताना त्याचं एकारांत होतं. बघा, उदाहरण बघा, अक्षर हे अकारांत नपुसकलिंगी एकवचनी नाम आहे, त्याचं काय होतं अनेक वचन? अक्षरे. हाड हाडे, संकट संकटे, वय वये, वजन वजने, राज्य राज्ये, फूल फुले, ठिकाण ठिकाणे, जंगल जंगले आणि घर घरे. तर हे अशा प्रकारे है ना अकारांत नपुसकलिंगी नामाचं बदल हा करताना म्हणजे त्याचं अनेक वचन करताना हे एकारांत होतं. आता नियम पुढचा सातवा बघा मित्रांनो, हे नियम तुमच्या लक्षात आले की तुम्हाला वचन भागावरती कुठलाही प्रश्न आला तरी अडचण येत नाही. बघा पुढचा नियम आहे, इकडे खाली गेला, आठवा नियम, उकारांत नपुसकलिंगी एकवचनी नामाचं बदल करताना त्याचं एकारांत होतं. म्हणजे बघा अकारांचं पण एकारांत होतं नपुसकलिंगी नामाचं बदल, आणि उकारांचा पण उकारांत नपुसकलिंगी एकवचनी नामाचा बदल हा देखील एकारांत होतो. बघा लिंबू है ना, ते लिंबू म्हणतो आपण, म्हणजे तेच नपुसकलिंगी आहे, एकवचनी आहे. अनेक वचन लिंबे. वासरू वासरे, वासरू म्हणजे काय है ना, गाईचं जे पिल्लू असतं त्याला वासरू म्हणतात है ना. पाखरू पाखरे, तट्टू तट्टे आणि पिल्लू पिल्ले है ना. पुढचा नियम बघा आता, एकारांत नपुसकलिंगी नामाचं वचन बदल करताना त्याचं ईकारांत होतं. बघा आता एकारांत कुत्रे है ना, अनेक वचन कुत्री. बघा कुत्रे एकारांत झाला. रताळे है ना, रताळी, रताळे म्हणजे काय है ना, स्वीट पोटॅटो. तळे तळी, मडके मडकी, केळे केळी आणि खेडे खेडी. अशा प्रकारे एकारांत नपुसकलिंगी नामाचा आपण बदल करताना बघितलं कशा प्रकारे एकारांत होत आहे. आता पुढचा नियम आहे दहावा नियम, की पदार्थवाचक नामाचं सामान्यतः अनेक वचन होत नाही. बघा मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न आहे ना, हा जो आहे म्हणजे कोणत्या नामाचे सामान्यतः अनेक वचन होत नाही, तर पर्याय देतात वेगवेगळे. तर हा शब्द महत्त्वाचा की पदार्थवाचक जी नाम आहेत त्यांचं अनेक वचन होत नाही. बघा, सोने एक वचन, अनेक वचन सोने, रुपे रुपे, पाणी पाणी, दूध दूध, हे सगळे पदार्थवाचक नाम आहेत. लोणी, पेट्रोल, साखर हे सगळे यांचं अनेक वचन होत नाही. आता नियम 11वा बघा काय म्हणतोय की काही एकवचनी नामाचं अनेक वचन अगदी वेगळ्या प्रकारे होतं. बघा, पै, पै हे एक जुन्या काळातलं एक नाणं आहे, एक चलन आहे, त्याला पया करतात अनेक वचन. मोती, मोते किंवा मोते ए, अर्ध त आणि त्याला य जोडलंय. आणि मिरी, मिरे, अशा प्रकारे हे काही अपवादात्मक शब्द आहेत. याच नामाचं म्हणजे अनेक वचन करताना ते वेगळ्या प्रकारे होतं, म्हणजे वरती दिलेल्या नियम याला लागू होत नाहीत. पुढचं बघा, आता काही नामांचं एकवचन व अनेक वचन सारखंच असतं किंवा त्यात कोणताही बदल होत नाही. म्हणजे असे काही शब्द आहेत जे दोन्ही वचनामध्ये सारखेच येतात. उदाहरणार्थ बघ, गहू है ना, फोटो, राक्षस, गरुड, मनुष्य, वाघ, पक्षी, तेली, बैल, हत्ती, पर्वत, दगड. बघा, एक दगड अनेक दगड, पर्वत एक पर्वत अनेक पर्वत, हत्ती एक हत्ती अनेक हत्ती, है ना, एक राक्षस अनेक राक्षस. म्हणजे हे काही शब्द आहेत है ना, हे शब्द लक्षात ठेवायचे, हे दोन्ही वचनामध्ये सारखेच असतात. आता पुढं बघूया आपण. बघा, असे आणखी शब्द आहेत. गुरु, लाडू, माळी, शत्रू, खडू, उंदीर, देव, कवी, साबण, एक साबण अनेक साबण, शेतकरी, लाडू, मित्र, वस्तू, प्राणी, वळू, पंख, दृष्टी, देश, दासी, दिवस, सभा, दात, आज्ञा, तास, है ना, विद्या, दिशा, चेंडू. म्हणजे हे काही शब्द आहेत, ते दोन्ही वचनामध्ये सारखेच येतात. तर मित्रांनो, आपण प्रस्तुत या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी वचन म्हणजे काय, वचनाचे उदाहरण, वचनाचे प्रकार किती ही माहिती देण्याचा आपण या ठिकाणी छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर वचन या घटकावरती आधारित आपण MCQ प्रश्न जवळजवळ 50-50 प्रश्नांचा एक एक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवलेला आहे. तुम्ही चॅनलला भेट द्या. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.